नमस्कार शेतकरी मित्रांनो, ज्या शेतकऱ्यांचा खरीप 2023 मधला पीक विमा हा रखडलेला होता, ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत पीक विम्याची रक्कम ही पीक विमा कंपनीकडून अदा करण्यात आलेली नव्हती, पात्र असून देखील, तर अशा शेतकऱ्यांसाठी राज्य शासनाने काल 30 सप्टेंबर रोजी हा GR निर्गमित करण्यात आला. तर त्यामध्ये 1927 कोटीची तरतूद हे पीक विमा कंपनी म्हणजे ओरिएंटल इन्शुरन्स कंपनीला सांगण्यात आलेलं की आता जे काही शेतकऱ्यांची थकीत रक्कम आहे ती शेतकऱ्यांना आता लवकरच विमा वितरित करण्यात यावा, यासाठी 1927 कोटी रुपयाची रक्कम ही वितरण करण्यास मान्यता दिलेली आहे. राज्य सरकार व शेतकरी हिस्सा हा दोन्ही हिस्सा मिळून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा नुकसानीचा परतावा हा केला जात होता. त्यामुळे अनेक शेतकरी तक्रार करून कृषी कार्यालय असो किंवा स्थानिक आमदार खासदार असो यांच्याकडे वारंवार सूचना, त्यांना फोन करून तक्रारी करून काहीच फायदा होत नव्हता. पण आता कुठंतरी आगामी निवडणुका लक्षात घेत म्हणा कोणताही विचार दे, तर त्यासाठी आता 1927 कोटीची तरतूद हे काल GRमध्ये करण्यात आली व त्यांना वितरणास हे सांगण्यात आले. आता विलंब झाला तरी प्रत्येक शेतकऱ्यांना आता ओरिएंटल इन्शुरन्स कंपनी ज्या ज्या जिल्ह्यात काम आहे त्या त्या शेतकऱ्यांना आता त्या पीक विमा नुकसानीचा रखडलेला पीक विम्याचे पैसे मिळण्यास हा मार्ग मोकळा झाला. आता बघूया आता हे किती दिवसात शासनाकडून पीक विमा कंपनीकडून शेतकऱ्याच्या खात्यात येत का कुठं पुन्हा तारीखवर तारीख हे देतात का, याचा काही नेम नाही. धन्यवाद. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.